रामगिरी नारायण महाराज आणि नितेश राणे यांच्यावर गुन्हा दाखल करा, महेश कांबळे यांची मागणी. पोलीस अधीक्षकांना निवेदन. मुस्लिम समाजाच्या भावना दुखावून वादग्रस्त वक्तव्य करणाऱ्यावर कारवाई करा, मुस्लिम समाजाचं पोलीस अधीक्षकांना निवेदन. दोन धर्मियांमध्ये जाणून बुजून जातीय तेढ निर्माण करून धार्मिक कलह, द्वेष पसरवण्याचा प्रयत्न केल्याप्रकरणी रामगिरी गुरु नारायणगिरी महाराज सरलाबेट यांच्यावर गुन्हा दाखल करून तातडीनं अटक करण्यात यावी या मागणीसाठी समस्त हिंदू मुस्लिम समाजाच्या वतीनं सांगलीच्या पोलीस अधीक्षक संदीप घुगे यांच्या निवेदनामार्फत यांना विनंती केली आहे. रामगिरी गुरु नारायणगिरी महाराज सरला बेट यांनी मौजे पंचाळे, तालुका सिन्नर, जिल्हा नाशिक या ठिकाणी सप्ताह दरम्यान प्रवचनामध्ये उपस्थित जनसमुदायासमोर मुस्लिम धर्माची व धर्मगुरूची प्रतिमा मलिन होईल असं जाणीवपूर्वक प्रवचन केलंय. त्यामुळे संपूर्ण महाराष्ट्रात मुस्लिम समाजाच्या भावना दुखावल्याने त्यांच्यावर कडक कारवाई करण्यात यावी अशी मागणी होताना दिसते. त्याच संदर्भात आज सांगली जिल्हा पोलीस अधीक्षकांना निवेदनमार्फत कठोर कारवाई करावी अशी यावेळी मागणी करण्यात आली आहे.
समस्त मुस्लिम समाजाचे प्रेषित हजरत मोहम्मद पैगंबर साहेबांच्या विषयी आक्षेपार्ह आणि पातळी सोडून वक्तव्य करणाऱ्या, त्यांची विटंबना करणाऱ्या अहमदनगर जिल्ह्यातील रामगिरी महाराज ह्या भोंदूबाबावर तात्काळ पोलीस प्रशासनानं गुन्हा दाखल करावा या पद्धतीचं निवेदन आज आम्ही जिल्हा पोलीस प्रमुख सो सांगली यांना दिलेलं आहे. त्यात प्रामुख्यानं आमची मागणी अशी होती की हजरत मोहम्मद पैगंबर यांच्याविषयी ह्या माणसाला अभ्यास नसावा किंवा ह्या माणसानं भाजपसारख्या कुठल्या तरी जातीयवादी पक्षाची सुपारी घेऊन असं वक्तव्य केलं असावं, ह्याची सखोल तपास, ह्याची सखोल चौकशी एस I टीमार्फत करण्यात यावी. तसेच दुसरा विषय असा आहे की नितेश राणे हा एक महाराष्ट्रातला वाचाळवीर आमदार आहे. याला कुणाला काय बोलावं काय न बोलावं हे सुचत नाही आहे. सध्या त्याचं मानसिक संतुलन बिघडलेलं आहे. त्यांनी परवा पलूसमध्ये एक वक्तव्य केलं की आपल्या महाराष्ट्राच्या पोलीस दलाविषयी पोलिसांच्या समोर जाहीर सभेत त्यांनं असं वक्तव्य केलं की पोलीस अधिकाऱ्यांच्या बायकांचे फोन लागणार नाही अशा ठिकाणी तुमची बदली करेन. म्हणजे सत्तेची मस्ती किती ह्या माणसाला आलेली आहे हे यातून दिसून येतं. त्यामुळं आ कालसुद्धा मुंब्र्यामध्ये एक घटना अशी घडली, टिपू सुलतानांचा फोटो लोक भारतीय स्वातंत्र्य दिनाच्या रॅलीमध्ये घेऊन जात असताना अडवण्यात आलं. त्यावर नितेश राणेंनी प्रतिक्रिया दिली की एकेरी शब्दात टी टिपू सुलतान या क्रांतीवीराचा उल्लेख केला. त्यानंतर त्यांना चुकीच्या पद्धतीनं बोलण्यात आलं. त्यामुळं नितेश राणेचं जे मानसिक संतुलन बिघडलेलं आहे याच्यावर सुद्धा तात्काळ गुन्हा दाखल करावा अशा पद्धतीची मागणी आज आम्ही सर्वांनी मिळून केलेली आहे. आणि जर येणाऱ्या आठ दिवसामध्ये जर सांगली जिल्हा पोलीस प्रशासनानं या नितेश राणेवर आणि या रामगिरी महाराजावर जर गुन्हा दाखल केला नाही तर येणाऱ्या काळात आम्हाला न्यायालयामध्ये जाऊन प्रायव्हेट कंप्लेंट, प्रायव्हेट फौजदारी दाखल करावी लागेल असा इशारा मी देतो. जय भीम, जय शिवराय, जय जिजाऊ, जय महाराष्ट्र, जय भीम.